अ, नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज अ, आमच्या इस्लापूरचे ज्येष्ठ आणि अ, लेखणीच्या भाषेमध्ये अ, जी की लिखाण अ, त्यांचं जे व- वृत्तपत्र त्यांनी का लिखाण कर- करत होते, वृत्तपत्रामध्ये, दैनिक पेपरमध्ये अ, जुने अ, म्हणून अ, यांनी चांगल्या प्रकारे बातम्या लावत होते आणि पत्रकार म्हणून विख्यात अ, लौकिकता आहे यांची आणि भाषण करते म्हणा आणि त्या काळातले अ, म, जे आहेत अ, म्हणजे एक योद्धा म्हणून ओळखल्या जाते. आज बी आमच्या वडिलाचे जे आहेत, समजा आमचे वडील अ, म्हणजे पन्नास पंचावन्न वर्ष आहे, त्या काळात बी यांना मान रिस्पेक्टेड होता. म्हणजे एक गावातले एक वर्चस्व सर्वश्रेष्ठ ज्ञानी म्हणून यांची ओळख आहे. तर यांचं नाव आहे नारायण दंतलवाड, इस्लापूरचे. यांच्यासोबत जे बाईटचा विषय आहे, जो की रस्त्यावर जे दुकानं टाकलेले आहे, अ, बसस्टॉपला जे दुकान आहे, त्या दुकानासंदर्भात जे की करोडो रुपयाची जी जमीन, तर आज त्याच्यावर काही लोकांची नजर पडत आहे आणि जे कष्टकरी कामगार, रोजमजुरी करणारे, दुकान चालून अ, आपल्या उपजीविका भागवणारे, त्या लोकांवर गदा आणण्याचं कार्य काही लोक करत आहे. त्या संदर्भात आहे जे की आम्ही आमचे आमचे वडील आहेत, आम्ही लहानाचे मोठे झालो आणि आमचे लहानपणापासून आमचे वडील तिथं दुकान टाकून आहे त्या जागेवर. आतापर्यंत तिथं कोणाचं अं, तक्रार नाही आली, परंतु आता ती जी जागा आहे, आमच्यासारखे कुटुंब एकूण चाळीस ते तीस दुकान आहे सर, तर या कुटुंबावर आणि या कुटुंबातले जे परिवार आहे त्यांच्यावर गदा आणण्याचं काही लोक करत आहेत. त्या संदर्भात त्या जमिनीचं ऐतिहासिक जी परंपरा आहे, इतिहास का आहे, हे अ, यांना माहीत आहे. तर अ, मी विनंती करतो दंतवाड आजांना की त्यांनी त्या जागेची सर्व माहिती आम्हाला द्यावी. चालू का?
बोला.
हां, चालेल. तर हां
स सदरील जागा जे बसस्टँडवरची स जागा जी आहे ते त्या जागेवर सुमारे तीस चाळीस वर्षापासून
हो हो
काही लोक आपले काही पानटपरे किंवा आपलं शेड टाकून आपली उदरनिर्वाह त्या ठिकाणी करतात, छोटे मोठे धंदे टाकून. आणि आत्ता आता जे समजा ते ग्रामपंचायतनं जे ठराव घेतला आणि ते जागा एका माणसाच्या नावे कर केली. त्या जागेचं क्षेत्रफळ आहे सुमारे चोवीस हजार चौरस फूट आणि सदरील जागा त्याच्या नावे केली. ही गोष्ट एक महिना दोन महिन्याखाली उघडकीस आली
बरं.
आणि त्यामुळं मी स्वतः आणि विशेष म्हणजे त्यात माझं नाव अनुमोदक म्हणून माझं नाव टाकलं आणि याची माहितीसुद्धा मला नाही.
बरं. हम्म, हम्म.
तर त्याच्यामुळं मी सदरील जा जागा अनुमोदक मा माझा अनुमोदन नाही त्या ठरावाला, म्हणून मी विभागीय आयुक्त, मेहरबान जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी नांदेड, तहसीलदार साहेब, सहाय्यक जिल्हाधिकारी यांना लेखी तक्रार केली.
हं. हो. हं. बरं.
तक्रारीच्या अनुषंगाने कमिशनरचं पत्र आलं सी ओला आणि त्याची कॉपी आली मला की बॉस या प प्रकरणाची तुम्ही दखल घेऊन ते प्रश्न निकाली काढ काढावा असं पत्र आलेलं कमिशनरचं.
हं. बरं. हं. बरं. हं. हं. बरं.
आणि सहाय्यक जिल्हाधिकारी यांचंसुद्धा पत्र आलेलं आहे की बी डी ओला, आणि बी डी ओला सांगितलं की तुम्ही ते प्रकरण निकाली काढा.
हं. हं. हां. बरं.
नंतर पुन्हा बी डी ओचं पत पत्र आलं.
हं.
त्या पत्रामध्ये असं आहे की ती बी डी ओनं ग्राम ग्रामविकास अधिकाऱ्याला दिलेलं आहे आणि त्याची प्रत मला पाठवलेली आहे.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये त्या बी डी ओनं लिहिलं की हे प्रकरण तुम्ही कायदे कानून सगळं बाबी लक्षात घेता तुमच्या स्तरावर
हं.
हे प्रकरण मिटून टाकावं असं त्यांनी त्या आदेश केलेला आहे पत्रामध्ये.
हं.
आणि बी डी ओनं आपलं अंग त्या ह्याच्यातून या प्रकरणातून काढून घेतलेलं आहे.
हं.
त्यांनी त्यांचं तर कर्तव्य होतं की त्यांनी इथं चौकशीला आलं पाहिजे होतं आणि प्रकरण ते हे मिटून टाकायला पाहिजे होतं, चौकशी करून जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते.
बरं.
पण तसं न करता बी डी ओनं आपलं अंग काढून घेण्याचा प्रकार त्या आदेशामध्ये दिसतो असं मला दिसतो. आणि दुसरी गोष्ट असं आहे की काही माझ्या तक्रारीनुसार काही पेपरवाल्यांनी पेपरला बातमी दिली तर त्याच ग्रामपंचायतनी त्याचा खुलासा देणं, ते सर्वे नंबरमधली जागा आहे, हे लोक चाळीस चाळीस वर्षापासून तिथं राहतात, त्याच्या नावे सिटी सर्वेला नोंद आहे आणि महाराष्ट्र शासनाची जागा म्हणून नोंद आहे. असं असताना सुद्धा ग्रामपंचायतला कुठला अधिकार येते की ती जागा एखाद्याच्या नावे लावून त्याला नमुना नंबर आठ देणं, मालकी देणं, हे सगळं म्हणजे चुकीची गोष्ट आहे. बस ओके.
बरं, मला तुम्ही जे म्हटले ह्या ज्या गोष्टी, आता चाळीस ते पन्नास वर्षापासून जे लोक तिथं व्यवसाय करून आपली उपजीविका आणि आपल्या मुलाबाळाचा किंवा पत्नीचा जो संसार आहे त्या जागेवर त्यांनी कसं तर डेव्हलपमेंट केला, विकसित झालेला आहे. परंतु मग अचानक ही जागा या दोन तीन महिन्यामध्ये म्हणल्या नावावर करून दिली, हे तर म्हणजे नावावर म्हणजे कसं काय सातबाऱ्यावर करून दिली की कशावर?
नाही नाही, नमुना नंबर आठला लावलेला आहे आणि मा मालकी प्रमाणपत्र दिलेले आहे त्यांना.
हां, बरं, यापूर्वी म्हणजे ते जागेवर काही मालकी वगैरे दिली नव्हती समजा?
नाही नाही, आतापर्यंत नाही दिली नव्हती. ते बर काही लोक टॅक्ससुद्धा भरलेले आहेत, त्याच्याजवळ नोंदी आहेत.
हां हां
त्याचे एक वेळेस सगळे दुकानं जळाले होते, त्यांचंसुद्धा त्याचं रेकॉर्ड आहे त्याच्याजवळ.
हो.
आणि ते लोकंसुद्धा आता त्यांच्या मागणीसाठी, रास्त मागणीसाठी न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार आहेत.
म्हणजे आता आता हे म्हणजे जेवढे आता ही ग्रामपंचायत सुरुवात झाली तेव्हापासून ते जागेवर ते लोक होते, परंतु या ग्रामपंचायतला समजलं नाही का की जे लोक स्थायिक झाली त्या जागेवर की ते जागेचं जे टॅक्स आहे टॅक्स बांधून त्याच्या नावावर करावं, असं त्यांना सुचलं नाही का, असं वाटते का तुम्हाला?
त्यांनी अर्ज बी दिले की बुवा आम्हाला आमच्याजवळून टॅक्स घ्या, असे अर्जसुद्धा दिले, पण ग्रामपंचायतने त्याच्यामध्ये लक्ष दिलं नाही किंवा दखल घेतली नाही त्याची.
हो. हम्म. म्हणजे दखल न घेणं म्हणजे हे जे गरीब वर्ग होता, जे की अनपढ असुशिक्षित गरीब वर्ग, की या गरीब वर्गाला तसंच ठेवायचं आणि हे करोड रुपयाची जागा होणार आहे, जे की लाखो रुपयाची जागा होणार आहे, कोण्यातरी मालकाला इकायचं आणि त्याच्यामधून जे मलिंदा आहे हे खाण्याचं ध्येय होतं का या लोकांना, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
ते तर असणारच, स्वार्थ तर असणारच आहे ना, त्याच्यात काय प्रश्न येते.
नाही नाही स्वार हां
एक एका एखाद्याच्या आता जुना सातबाराचा सर्वे नंबर आहे, आता वास्तविक तिथं इथं सर्वे नंबर नाही का शेत नाही, काहीच नाही. आणि त्या जुना सा सर्वे नंबर दोनशे एकोणऐंशी लावला आणि एखाद्याच्या नावे केलं म्हणजे चुकीची गोष्ट आहे ना ती.
नाही नाही हां, मला बी ह्याच म्हणायचं आहे की जुना सर्वे जरी असेल तो जो व्यक्ती आहे, शासनाची अशी एक व्याख्या आहे, लोकांनी लोकांसाठी केलेले शासन म्हणजे लोकशासन. जेव्हा लोक त्या जागेवर आपली उपजीविका भागवत होते वीस ते चाळीस वर्षापासून, म्हणजे तोपर्यंत त्या जो जो जागा आहे म्हणजे असं जे आता खाडाखोड जे काय केलेलं आहे, का हे लोक झोपलेले होते का, असं मला म्हणायचं आहे.
कोणते लोक झोपले
म्हणजे हे जे शासकीय लोक हे दोन तीन महिन्यामध्ये हे नमुना नंबर करून दिले, हे लोक झोपलेले होते का, किंवा हे ग्रामपंचायत? आम्ही जे की इस्लापूरमध्ये जे भूखंड आहे त्या भूखंडाचं जे करोडो रुपयाची जमीन आहे, जे की तीस ते चाळीस लोक जे की तीस ते चाळीस ते पन्नास वर्षापासून त्या जागेवर आहेत, आताही आहेत आणि त्यांचे जे परिवार जे आहेत व्यवसाय करून त्यांनी आपली उपजीविका भागत आहे आणि त्यांचे जे परिवार आहेत ते त्या व्यवसायावरच आहेत ना, परंतु आतापर्यंत त्यांना कसल्याच प्रकारे ही अडचण नाही आलेली आहे. आणि हे लोक जे की ग्रामपंचायतला टॅक्स बांधण्यासाठी अर्ज दिलेले आहेत, परंतु हे लोक जे आहे ग्रामपंचायतमध्ये जे बसलेले काही तर त्या काळामध्ये त्यांनी दखल नाही घेतली.
दखल न घेण्यामध्ये हे ग्रामपंचायतीचंच म्हणजे म्हणजे चुका आहेत असं मला म्हणायचं आहे. कारण जे लोक चाळीस ते पन्नास वर्षापासून आपला व्यवसाय करतात आणि ते जे महसूल आहे त्या जागेचा जो म्हणजे भेटणार आहे हे ग्रामपंचायतीच्या भल्यासाठीच होतं. परंतु हे न करणे आणि त्यामध्ये तिथं म्हणजे दखल न घेणे, अर्ज दिले होते परंतु काही लोकांची दुकानं जळाले होते, त्याही संदर्भात आहे. तिथं तिथे लोक लाईट घेऊन आहेत किंवा सिटी सर्वे म्हणा त्याच्यामध्ये बी त्यांचं नाव आहे. या सर्व गोष्टीचे जे तथ्य आहे, परिस्थिती, हे सर्व काही आम्हाला तिथं त्यांनी सांगितले आहे. आणि त्यानंतर जे की जे वयस्कर वृद्ध जे की इस्लापूरमध्ये विख्यात असलेले नारायण दंतलवाड यांनी या बाईटमध्ये जे सांगितले सत्य परिस्थिती आहे. आणि त्यानंतर आम्हाला पडताळणी करण्यामध्ये आम्ही त्यांच्या घरी परत मी एकदा गेलो होतो आणि त्यांना भेटलो होतो की बाबा तुम्ही कुठं कुठं गेले होते, कुठं कुठं अर्ज केलं, काय काय केलं, या संदर्भात जेव्हा मी पाहणी केली असता तेव्हा मला त्यांनी पत्र दाखवलेले आहेत, जे की कलेक्टरला पाठवलेले आहेत, विभागीय आयुक्ताला पाठवलेले आहेत, गट विकास अधिकाऱ्यांना पाठवले आहे. असे जे पत्र मी पाहिले पहा, हे इथं आहेत माझ्याजवळ आणि माझ्याकडे मी ते कॉपी घेऊन आलेलो आहोत. तर त्या पत्रामध्ये जे की पत्र गट विकास अधिकाऱ्यांना ग्राम विकास अधिकारी इस्लापूर येथे दिलं होतं आणि त्यानंतर विस्तार अधिकाऱ्याला दिलं होतं आणि त्यानंतर नारायण दंतलवाडला त्यांनी पाठवलं होतं आणि त्यानंतर विभागीय दंड अधिकारी किनवट यांना माहितीस्थ समितीने सादर केलं होतं. जे की हे पत्र आहे दिनांक आठ अकरा दोन हजार तेवीस रोजी, जे जावक क्रमांक आहे चार हजार नऊ, प्रति ग्रामसेवक ग्राम विकास अधिकारी, ग्रामसेवक ग्राम विकास अधिकारी, ग्रामपंचायत इस्लापूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. विषय माननीय इस्लापूर मधील मध्यवस्तीतील तेवीस हजार सहाशे एक्केचाळीस चौरस फुटाची करोडो रुपयाची भूखंडाची विल्हेवाट लावल्या प्रकरणी निदर्शनास आल्याने उजर अर्ज इस्लापूर ग्रामपंचायत दिनांक पंचवीस चार दोन हजार बावीसच्या मासिक सभेच्या ठरावामध्ये माझे अनुमोदक म्हणून नाव टाकले आहे, त्यास माझा उजर आहे. ठरावास माझी संमती नसल्यासंबंधी. संदर्भ माननीय उपविभागीय दंडाधिकारी किनवट यांचे पत्र क्रमांक दोन हजार तेवीस गृह शाखा संकीर्ण कावी आठशे पंचावन्न दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीस. उपरोक्त विषया संदर्भात संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की माननीय ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर येथील तक्रार प्रस्तुत कार्यालयास प्राप्त झालेली आहे. यासोबत दिलेल्या प्राप्त तक्रारीतील नमूद बाबीच्या अनुषंगाने नियमानुसार योग्य ती कारवाई करून प्रकरण आपल्या स्तरावर निकाली काढावे. अर्जातील नमूद विषयाच्या अनुषंगाने अद्ययावत शासन निर्णय या संदर्भीय कायदे नियम अद्ययावत शासन आदेश इत्यादी बाबी विचारणास घेऊन नियमानुसार उचित कारवाई करावी. सदरील कामी विलंब होणार नाही यांची काळजी घ्यावी. सदर प्रकरणात केलेल्या कारवाईच्या अनुपालन अहवाल कार्यालयात सादर करावा. असे गट विकास अधिकारी न पत्र एक ग्रामपंचायतीला दिलं आणि बाकीच्या ते तिघाला दिलेलं आहे. परंतु मग इतका वेळ का लागला आहे की यांनी दिले किंवा नाही? ग्रामसेवक तर मी फोन केला होता त्यांना, त्यांनी रत्नागिरीला हवा असं म्हटले, काहीतरी शुक्रवार बावीस तारखेपर्यंत येतो म्हणाले. तोपर्यंत कारभार इस्लापूरचा बंदच आहे. आणि कारण त्याच्या जे आहेत समजा ते हाताखाली जेवढं आहे ते कारभार बंदच असेल त्याच्या, आणि बाकीचं काय ते आपल्याला. आणि हे पत्र मग हे इतका वेळ झाला काय, म्हणजे तेव्हा दिले अकराला तेवीस झाले, मग आतापर्यंत का म्हणजे जे काय आहे समजा त्याचा तोडगा का निघाला नाही, हा एक विषयाचा भाग आहे. परंतु आणि त्यानंतरही नारायण दंतवाड दंतलवाड यांनी त्यानंतर हे आयुक्ताला बी दिलेलं होतं. आयुक्तालयाने बी तेच सांगलं की बा संदर्भात आम्हाला हे पत्र हा विभागीय आयुक्त यांनाही त्यांनी तक्रार दिली होती. त्याही तक्रारीमध्ये जे की हे तक्रार केव्हा दिली होती, हे तक्रार वीस नऊ दोन हजार तेवीस आणि त्यानंतर दोन अकरा दोन हजार तेवीस असे दोन अर्ज नारायण दंतवाड यांनी त्यांना पाठवले होते. आणि त्यानंतर बावीस एक दिवसाला पंचवीस चार दोन हजार बावीस म्हणजे हे ठरावामध्ये होय हे तर तेव्हा ते दोन त्यांनी तक्रार दिली होती विभागीय आयुक्ताला. तिथंही त्या मग मग त्यांनी इकडे यांना हे पत्र कुणाला पाठवलं, एक नारायण दंतलवाड यांना पाठवलं आणि त्यानंतर जे अधिकारी वर्ग आहे तर त्यांनी त्यांना हे पाठवलं किंवा त्या तिकून निघाला अर्ज सात अकरा दोन हजार तेवीस त्यांनी पाठवलं. पाठवल्याच्या नंतर मग मग आता कारवाईचं कसं ते आता ते यायला ते मिळालं, ही अर्ज मिळालं. परंतु अशा प्रकारे या ज्या का कारवाईला जे आहे विलंब लागण्याचं कारण हे खूपच ही आहे अवस्था, दुरावस्था म्हणा लागेल. कारण जर ताबडतोब जे काय कारवाई करून जे काय सत लवकरात लवकर, परंतु काही गोष्टी जरा समस्याबाधक असते, त्याच्यामुळे जरा या गोष्टी आता अधिकारी वर्गालाच माहिती, परंतु जोपर्यंत ग्राम विकास अधिकारी येत नाही तोपर्यंत सर्व तथ्ये जे आहेत आणि आपल्याला लागत नाही. परंतु दोनशे एकोणऐंशी जे आहे समजा ते सातबारा म्हणत आहे, तर ते जो कोणी व्यक्तीच्या नावावर झालेला आहे, मग किती महिन्यात झाला, केव्हा झाला, हे बी एक पाहण्याचा विषय आहे. आणि त्यानंतर हे करोडो रुपयाची जी जागा आहे ही काही लोकांच्या घशात घालण्याचं काम म्हणा, जे एका व्यक्तीच्या नावावर डायरेक्टली केलं, हा एक मोठा मुद्दा आहे. जे की तिथं जे गरीब कुटुंब आहेत, कारण जर तो प्रश्न जो आहे समजा तो एकट्याचा नसून हा तीस ते चाळीस कुटुंबाचा प्रश्न आहे आणि आतापर्यंत चाळीस ते पन्नास वर्षापर्यंत तो शासन म्हणा, हे नमुना नंबर आठ करून देणार किंवा ठरावामध्ये जे जे आता केले, हे आता करण्यामध्ये बी मोठा घोळ आहे असं म्हणायला लागेल. घोळ म्हणजे कसं आहे, कोणी जे शासनाचे जे लिखाण आहे, जे शासनाचं जे कार्य आहे, अचानक करत नसतो. अचानक केल्याच्या नंतर काहीतरी तथ्य तिथं असते. काहीतरी माझ्या कानावर असे आलेले आहे की हे करण्यामध्ये मी कोणावर आरोप करत नाही, परंतु कानावर आले की पुष्कळशा लाखो रुपयाचं आवक जावक झालेला व्यवहार आहे. तर त्याच्यामुळं ह्या ज्या गरीब कुटुंबावर जे आहे, जे गरीब परिवार आहे, तर यांच्यावर अन्याय करण्याचं जे षडयंत्र जे सुरू आहे, तर जे करणार आहे त्यांच्यावर शासनाने जबर कारवाई करणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि जो आता आता करून जो लिखाणामध्ये जो चेंजेसपणा करतो त्यांच्यावरही कारवाई करणं हा एक मोठा निर्णय ठरणार आहे. जर गरीब परिवारावर, जे गरीब कुटुंबावर जर अन्याय होत असेल, जो अन्याय करणारा जर असेल त्याच्यावर का कारवाई होऊ नये, हा एक मोठा पाहण्याचा भाग आहे. आणि इथं तरी हा मार्केटमध्ये जर पाहिलं तर शेतीचा भाग कुठे दिसत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं हा प्रश्न जागेचा नसून हा प्रश्न त्या लोकांचे परिवार म्हणा, त्यांचे पोट म्हणा, जगण्याचा विषय आहे. हा एक शासन याविषयी आणि या परिवाराविषयी काय विचार करणार हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि जे कृती अशी केली, जे काय कागदामध्ये चुका म्हणा किंवा ज्या नमू अनुमोदकचं जाणून बुजून नाव टाकलेलं आहे, त्यांना फसवण्याचं काम केलेलं आहे. आणि हे जे का म्हणजे किती हे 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 करणं म्हणजे खूप मोठं काहीतरी पाठबळ यांच्या पाठीशी आहे आणि खूप मोठा भ्रष्टा म्हणजे करोडो रुपयाचा जो लेप आहे हे या करोडो रुपये कमवण्यासाठी ह्या या गोष्टी केल्या जातो आणि त्याच्यामुळं अशा सामान्य लोकांना जे फसवण्याचं कार्य करत आहेत अशा लोकांवर जबर कारवाई हो शासन स्तरावर होईल का? जे दोषी अधिक जे लोक आहेत त्यांना निलंबित करून घरी पाठवण्यात यावे असंही सामान्य जनतेचं आणि जे राहणारे जे उपजीविका भागवणारे जे आहेत कुटुंब यांचंही असं म्हणणं आहे. आणि त्यानंतर ते जे राहत आहेत ती जी जागा आहे ती जी जागा ग्रामपंचायतला लावण्यात यावी. लावून तर आहे, परंतु त्यांना टॅक्स पावत्या वगैरे काही दिल्या नसल्यामुळं आणि या पावत्या टॅक्स पावत्या वगैरे जे काय नियमावलीनुसार त्यांना या सगळ्या गोष्टी भेटावं अशी आमच्याकडून बी हे आहे. आणि कायदेशीरनुसार हे कार्य जे तीस ते चाळीस कुटुंब आहेत यांना न्याय भेटावा आणि यांचा व्यवसाय सही सलामत राहावा हेच जनसेवा न्यूज मुख्य संपादक आमची अपेक्षा व इतर सर्व जे दुकानदार आहे यांचं बी म्हणणं असं आहे. धन्यवाद. आपण पाहत आहात जनसेवा न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. वंदे मातरम. जय हिंद, जय भीम.